आज आपण बनवणार आहोत मेथीचे पराठे. त्यासाठी मेथीची भाजी निवडून घेताना त्याची फक्त पानेच घ्यायची आहेत, देठाचा भाग घ्यायचा नाही. निवडून घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर भाजी बारीक चिरून घ्यायची. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. आता आपण पराठेसाठी लागणारे साहित्य बघूया. 2 वाटी बारीक चिरलेली मेथी, त्याच वाटीने 1.5 वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी दही, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर, 2 चमचे तीळ, जाडसर वाटून घेतलेलं लसूण आणि मिरची, तेल 2 चमचे, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, पाव चमचा ओवा. सगळ्यात पहिला आपल्याला एका परातीत मेथी घालून घ्यायची आहे. त्यामध्ये जाडसर वाटलेलं लसूण मिरचीचं वाटण, धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, मिरची पावडर 1 चमचा, हळद पाव चमचा, पाव चमचा हिंग, 2 चमचे तीळ, पाव चमचा ओवा अशा पद्धतीने चोळून घालायचा. 2 चमचे तेल, दही अर्धी वाटी आणि चवीनुसार मीठ घालून सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये 1.5 वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ घालून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. गरजेनुसार पाणी घालून पिठाचा गोळा मळून घ्यायचा. आपण चपातीला जसं पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे. मळून घेतलेल्या पिठावर थोडं तेल टाकून घ्यायचं. आणि 10 मिनिटं झाकून ठेवायचं. 10 मिनिटांनी पुन्हा या पिठाला थोडं एकजीव करून घ्यायचं.
पुन्हा थोडं मळून घेतल्यानंतर चपातीला जसे गोळे करतो त्यापेक्षा थोडे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत, कारण पराठे आपल्याला पातळ लाटायचे आहेत, म्हणून जास्त मोठे गोळे करायचे नाहीत. आता गॅसवर तवा तापायला ठेवून पराठे लाटून घ्यायचे आहेत. त्यासाठी बनवून ठेवलेल्या गोळ्यातील एक गोळा घेऊन पीठ लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने पातळ असा पराठा लाटून घ्यायचा. पराठा लाटताना पातळच लाटायचा आहे, जास्त जाड लाटायचा नाही. तवा चांगला तापल्यावर पराठा टाकून घ्यायचा. हे पराठे भाजताना गॅस मोठाच ठेवायचा आहे, कारण मीडियम गॅसवर पराठे भाजले तर पराठे चिवट किंवा कडक होतात. पराठ्याला दोन्ही बाजूनी तेल सोडून आलटून पलटून छान असं खमंग भाजून घ्यायचं. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. भाजून झालेला पराठा प्लेटमध्ये काढून घ्यायचा. अशाच पद्धतीने सर्व पराठे करून घ्यायचे आहेत. तयार झाले आहेत मस्त टेस्टी मऊ लुसलुशीत असे मेथीचे पराठे. हे मेथीचे पराठे तुम्ही दही किंवा शेंगदाणा चटणीसोबत खाऊ शकता. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मेथीचे पराठे बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील.
माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आभारी आहे.